गिरड येथे क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने बीट स्तरीय विकास विद्यालय गिरडच्या प्रांगणात क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. सम्मिलित केंद्र गिरड, मंगरुळ, कोरा पिंपळगाव पंचायत समिती समुद्रपूर येथील विकास विद्यालय गिरड यांच्या संयुक्त विद्यमाने विकास विद्यालय गिरड येथे शाळेच्या प्रांगणात एक दिवसीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून गिरडचे सरपंच राजू नौकरकर, अध्यक्ष विनोद पालवे, केंद्रप्रमुख केंद्रप्रमुख अतिथी आडे, केंद्रप्रमुख सिडा, केंद्रप्रमुख एनुरकर, मुख्याध्यापक तडस, विकास विद्यालय गिरड, चाफले मॅडम गिरड कन्या शाळा, आडकीने शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप झाडे, श्याम गाठे, प्रतिभा बावणे, गिरडपेठ, लांब उडी कबड्डी, गोळाफेक, थालीफेक, दौड, बुद्धिबळ, पोवाडा, समरगीत, नाट्यछटा, नृत्य इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये अनेकांनी सहभाग घेत सहकार्य केले. Bureau reporter Manwar Shaikh, Navswarajya news प्रतिनिधी, समुद्र.
Navswaraj news Samudrapur. आज आपण समुद्रपूर तालुक्यातील गिरड या विकास विद्यालय या शाळेमध्ये आलेलो आहोत आणि इथे एक दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
या कला कौशल्य गुणांचा विकास करण्यासाठी स्पर्धा आयोजन केला. तसंच ॲथलेटिक्स वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, थाळीफेक, गोळाफेक आणि लांब उडी या सर्व क्रीडा प्रकारात जवळजवळ साडेतीनशे विद्यार्थ्यांनी बीटांतर्गत वेगवेगळ्या शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि याचा उत्कृष्ट असं आयोजन करून सर्व संघांना पंच, मार्गदर्शक यांनी योग्य न्याय देण्याचा जबाबदारी यशस्वीपणे पार पडलेली आहे. गिरड परिसरातील असंख्य नागरिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.